ईव्हीएम विरोधात शिवसेना उबाठाच्या पुढाकाराने महाविकास आघाडीचा धुळ्यात निघाला मशाल मोर्चा. देवपुरातील चंद्रोदय कॉलनीत धाडसी घरफोडी, अकरा भार चांदीसह लांबविले चार तोळे सोने. हिंदू बहुल भागातून होणाऱ्या गोतस्करी विरोधात शिवसेना उबाठाचं युवासेनेचं आंदोलन. आणि विधानसभा निवडणूक मतपत्रिकेवर घेण्याची मागणी करीत ईव्हीएम विरोधात पुरोगामी विचार मंचची निदर्शने. नुकत्याच झालेल्या महाराष्ट्र विधानसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत ईव्हीएमचा सत्ताधारी भाजपाने गैरवापर करून आपल्या सत्तेच्या दृष्टीने निकाल लावून घेतले आहेत. हे निकाल संपूर्ण महाराष्ट्रासाठी अनपेक्षित आणि अनाकलनीय आहेत, असा आरोप करीत ईव्हीएम मशीन विरोधात dhule शहरात नऊ डिसेंबर रोजी मशाल मोर्चा काढण्यात आला. शिवसेना उबाठाच्या पुढाकाराने महाविकास आघाडीतर्फे हा मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाचं नियोजन शिवसेना उबाठातर्फे करण्यात आलं होतं. हा मोर्चा loksabha निवडणुकीतील पराभूत उमेदवार तथा dhule शहराचे माजी आमदार अनिल गोटे यांच्या नेतृत्वाखाली निघाला. मोर्चाच्या अग्रभागी अनिल गोटे हे ओपन जीपमध्ये बसून मोर्चाला दिशा देत होते. तसेच जीपमध्ये काँग्रेसचे ज्येष्ठ नेते भाई नगराळे, शिवसेनेचे संपर्क नेते माजी आमदार अशोक धात्रक, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अतुल सोनवणे हे देखील जीपमध्ये हातात पेटत्या मशाली घेऊन उभे होते. या मशाल मोर्चामध्ये शिवसेनेचे भरत मोरे, काँग्रेसच्या बानुबाई शिरसाट, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे दीपक देवरे तसेच काँग्रेस सेवा दलाचे दीपक पाटील यांच्यासह महाविकास आघाडीतील पक्ष संघटनांचे कार्यकर्ते हातात मशाली घेऊन सहभागी झाले होते. त्याचप्रमाणे महिलांचा देखील या मशाल मोर्चामध्ये सहभाग होता. dhule शहरातील मनोहर टॉकीज येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून या मोर्चाला सुरुवात झाली. महात्मा गांधी यांच्या आग्रा रोडवरील पुतळ्याजवळ मशाल मोर्चाचा समारोप करण्यात आला.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
dhule शहरातील देवपूर भागातील चंद्रोदय कॉलनीत चोरट्यांनी धाडसी घरफोडी केली. सुमारे चार तोळे सोने आणि अकरा भार चांदीचे दागिने चोरट्यांनी लंपास केले. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली. याबाबत दुपारी उशिरापर्यंत पश्चिम देवपूर police ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. देवपुरातील चंद्रोदय कॉलनीतील प्लॉट क्रमांक तीसमध्ये राज प्रकाश पवार हे राहत असून ते एका ॲग्रो कंपनीत काम करतात. काही कामानिमित्त ते दोन तीन दिवसांपासून नाशिक येथे गेले होते, त्यामुळे त्यांचं घर बंद होतं.
ही संधी साधत चोरट्यांनी घराचा कडीकोयंडा तोडून आत प्रवेश केला. कपाटाचं लॉक तोडून त्यातील चार तोळे वजनाची सोन्याची माळ, अकरा भार चांदी असा ऐवज लंपास केला. रात्री राज पवार हे घरी परतले असता त्यांना घरफोडी झाल्याचं दिसून आलं. त्यांनी तात्काळ पश्चिम देवपूर पोलिसांना याबाबत माहिती दिली. त्यानुसार पश्चिम देवपूर police ठाण्याच्या पथकाने घटनास्थळी भेट देत पाहणी केली. तसेच श्वान पथक, ठसे तज्ज्ञांना पाचारण करण्यात आलं. श्वान पथकाने काही अंतरापर्यंत चोरट्यांचा माग दाखविला. चोरटा हा सी सी टी व्हीत कैद झाल्याचं सांगितलं जात असून या प्रकरणी पश्चिम देवपूर police ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचं काम उशिरापर्यंत सुरू होतं.
माझं नाव राजप्रकाश पवार, राहणार चंद्रप्रकाश कॉलनी, बंधुरोड, देवपूर, dhule. काय कामानिमित्त मी दोन दिवसापासून नाशिकला गेलेलो होतो. जेव्हा काल रात्री रविवारी परत आलो दहा वाजेला, तेव्हा पाहिलं की घराचं कुलूप फुटलेलं होतं. घरातल्या वस्तू गेल्या, अं, चांदी आणि सोनं.
काय गेलंय नेमकं?
अं, पोरांच्या हातातले कडे गेले आणि मिसेसच्या गळ्यातली पोत गेली. हं. अं, police कंप्लेंट केली आहे. पोलिसांनी घेतला आहे शोध. police गाडी येऊन गेलेल्या आहेत. पुढची कारवाई ते मला सांगणार काय करायची ते.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
गोमातेला राज्यमातेचा दर्जा महायुतीच्या सरकारमध्ये दिला गेला, मात्र गोहत्या बंदी कायद्याचं पालन शहरामध्ये होत नाही. dhule शहरातील चंद्रशेखर आझाद नगर या हिंदू बहुल भागामधून सर्रासपणे कत्तलीच्या उद्देशानं गोतस्करी सुरू आहे. ती तात्काळ थांबवावी, अन्यथा शिवसेना स्टाईलनं आक्रमक आंदोलन करण्यात येईल, असा इशारा युवासेना जिल्हाध्यक्ष मनोज कोळेकर, गोरख अहिरे, कल्पेश चव्हाण, शेखर बडगुजर, रवींद्र शिंदे, योगेश मराठे, बबलू श्रीखंडे, भूषण पाटील, विशाल सोनवणे, अजय मोरे, मंगेश पाटील, सुनील बच्छाव, प्रमोद सूर्यवंशी, राजू चौधरी, सनी गायकवाड, सचिन काळे, ललित काळे, दिनेश निकम, किरण आगलावे, प्रदीप वाडिले, नरेश पाटील, मनोज घोडके, दिनेश कदम, मयूर कुलकर्णी आदींनी दिला. याबाबत नऊ डिसेंबर रोजी जिल्हा प्रशासनाला निवेदन देण्यात आलं. तसेच जिल्हाधिकारी कार्यालय आवारात निदर्शने करीत मागण्यांकडे लक्ष वेधण्यात आलं. आठवड्याच्या दर मंगळवारी dhule कृषी उत्पन्न बाजार समितीत मोठ्या प्रमाणात गुरे विक्री आणि खरेदीसाठी येत असतात. प्रभाग क्रमांक दहा आणि अकरामधील चंद्रशेखर आझाद नगर परिसर हा हिंदू बहुल भाग आहे. त्यातील Wakharkar Nagar, Nateshwar colony, Bhagamohan Nagar, Ramchandra Nagar, Swaminarayan colony, Shantinagar, Alankar society, Vishwakarma Nagar, Navnath Nagar, Ramnagar, Vitthal Nagar, Hamal Mapadi plot, Manik Nagar, Veer Shivaji Chowk तसेच हिंदू भागांमधून dhule कृषी उत्पन्न बाजार समितीमधून कत्तलीच्या उद्देशानं खरेदी केलेल्या गोवंशाची हिंदूंच्या डोळ्यांसमोर सर्रास तस्करी केली जात असते. गोहत्या बंदी कायदा महाराष्ट्रात लागू असताना देखील अशा प्रकारे जाणून बुजून हिंदू बहुल भागातून कत्तलीच्या उद्देशानं गुरे नेली जात असल्यामुळे हिंदू बांधवांमध्ये संतापाची भावना निर्माण होत आहे. या विरोधात तात्काळ कारवाई न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा युवा सेनेनं दिला आहे.
जय महाराष्ट्र.
अ, संपूर्ण महाराष्ट्रात गो हत्याबंदी कायदा लागू असून देखील dhule शहरामध्ये मला वाटतं हा कायदा काय धुळ्यात लागू नाही आहे. dhule कृषी उत्पन्न बाजार समितीत प्रभाग क्रमांक अकरा व दहा लगत असलेल्या चाळीस ते पंचेचाळीस हजार हिंदू लोकसंख्येचा हा भाग आहे. या परिसरामधून शासनाने जी आर काढले होते की जे काही जनावरांचे व्यवहार dhule कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मध्ये होतील त्या सर्व जनावरांना टॅगिंग करण्यात यावे. त्याशिवाय बाजार समितीच्या बाहेर देखील जनावर जात नाही किंवा आताही जनावरांना प्रवेश नसते. परंतु हिंदू बहुल भागातला चंद्रशेखर आझादनगर भागामधून वखारकर नगर, Nateshwar colony, Hamal Mapdi plot, Saiprasad society, Alankar society, Vishwakarma Nagar, Ramchandra Nagar व तसेच विविध भागामधून हे जनावर खुलेआमपणे वावरतात किंवा गोतस्कर घेऊन जातात. आमची शिवसेनेच्या वतीने ही मागणी आहे की हे सर्व बंद करण्यात यावं. dhule शहराला इतिहास आहे दंगलीचा, जर तशी गो-, गोष्ट घडवायची नसेल तर प्रशासनाने याच्याकडे गांभीर्याने लक्ष दिले पाहिजे. अन्यथा शिवसेना जिल्हा प्रमुख मनोज भाऊ मोरे, महानगर प्रमुख संजीव वाल्हे यांच्या माध्यमातून शिवसेना मोठं आंदोलन उभारेल आणि जी काही घटना घडेल त्याला परिपूर्ण प्रशासन जबाबदार राहील.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
महाराष्ट्र विधानसभा दोन हजार चोवीसचे ई व्ही एमवर आधारलेली निवडणूक रद्द करून ती मतपत्रिकेवर घेण्यात यावी या मागणीसाठी पुरोगामी विचार मंचतर्फे सोमवार दिनांक नऊ डिसेंबर रोजी dhule जिल्हाधिकारी कार्यालय आवारात निदर्शने करण्यात आली. सन दोन हजार चौदापासून ते दोन हजार चोवीसपर्यंत भारतीय जनता पार्टीने मतदारांचा मतदानाचा अधिकारच हिसकावून घेतला आहे. ई व्ही एमच्या सहाय्याने भाजपाने आपल्या सत्ता राखल्या आहेत असा स्पष्ट आरोप करीत या आंदोलनातून तीव्र घोषणाबाजी करण्यात आली. ई व्ही एम आणि भाजपा विरोधात घोषणा देण्यात आल्या. आंदोलनात प्राध्यापक Baba Hattekar, Harishchandra Londhe, comrade L R Rao, Ramesh Dane यांच्यासह पुरोगामी विचार मंचचे कार्यकर्ते सहभागी झाले होते.
धर्मनिरपेक्षता आणि भारतीय संविधान व संविधानाची प्र उद्देशिका याच्यावर श्रद्धा, विश्वास ठेवणारे आणि संविधानाच्या रक्षणासाठी कटिबद्ध असलेले सर्व राजकीय पक्ष, सामाजिक संघटना यांनी मिळून एक प्रागतिक विचाराचं फोरम, प्रोग्रेसिव्ह फोरम म्हणून निर्माण केलेलं आहे. त्या फोरमच्या वतीने आम्ही माननीय या देशाच्या महामहिम राष्ट्रपती यांच्या नावे एक निवेदन ते तयार केलेलं आहे. हे निवेदन शासनाचे सर्वोच्च जिल्हास्तरीय पदाधिकारी पद अधिकारी म्हणून कलेक्टर साहेबांच्या द्वारे पाठवण्यात येणार आहे. निवेदनात आम्ही दोन गोष्टी के केलेल्या आहेत. पहिली बाब, मारकवडीमध्ये जे महाराष्ट्र सरकारने दहशतीचं वातावरण निर्माण केलं, शासनाची ही कृती या गोष्टीची साक्ष देणारी आहे, स्वयंपुरावा देणारी आहे की सरकारने निवडणूक आयोगाच्या सहकार्याने ई व्ही एममध्ये छेडछाड करून कोणीही कोणाला मत दिलं तरी ते bjp ला जाईल अशा प्रकारची व्यवस्था केलेली आहे. आणि म्हणून त्या गावामधल्या लोकांनी आपण तर मतं कमळाला दिलीच नाही, मग आपला उमेदवार आपल्या गावच्या मतपेटीमध्ये कमळच कसा जिंकून आलेला आहे, तेव्हा आता आपण एकदा आपण स्वयं तयार केलेल्या बॅलेटवर निवडणूक घेऊया म्हणून त्यांनी हा प्रयोग करण्याचा प्रयत्न केला. खरं तर निवडणुकीच्या निकालावर याचा कोणताही परिणाम होणार नव्हता, पण त्यातून सत्य बाहेर येणार होतं. हे सत्य लपवण्यासाठी आणि भारतीय जनता पक्ष जो सत्तेवर आहे त्यांचं कपट कारस्थान पाप लपवण्यासाठी त्यांनी मारकवडीसारख्या ग्रामीण खेड्यामध्ये दहशतीचं वातावरण निर्माण केलं, त्याचा आम्ही निषेध करतो. दुसरी बाब, ई व्ही एम हा जो प्रकार आहे आता हे लपून राहिलेलं नाही की यामध्ये छेडखानी करता येते आणि तुम्हाला जो रिझल्ट हवा आहे तसा रिझल्ट ई व्ही एम मध्ये आणता येतो. परंतु ही संधी आम्हाला नाही, जे सत्तेच्या बाहेर आहेत, जे सत्तेवर आहेत त्यांना ही संधी आहे. सहा महिन्यापूर्वी लोकसभेच्या निवडणुका झाल्यात, त्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाने चारशे चारशे पारचा पारचा नारा दिला होता. ते स्वप्न तर भंगलंच, पण स्थापन करण्यासाठी सत्ता तिसऱ्या वेळी आवश्यक बहुमतही त्यांना मिळालं नाही. पण मग ज्यांना काही वैचारिक भूमिका नाही किंवा जे सहज त्यांच्या जाळ्यामध्ये फसणारे होते त्यांना सोबत घेऊन त्यांनी सत्ता स्थापन केली आणि त्या सत्तेच्या बळावर त्यांच्या लक्षात आलेलं होतं की आता भारतीय जनमत आमच्या बरोबर नाही. दोनशे चाळीस या आकड्याने त्यांना याची जाणीव दिली की आपल्याबरोबर जनमत नाही आणि म्हणून मग आता आपल्याला कारस्थानं केल्याशिवाय राज्य करता येणार नाही. म्हणून महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाने ई व्ही एम मशीनशी छेडखानी करून न भूतो न भविष्यती असं बहुमत मिळवलं महाराष्ट्रात आणि निवडून आलेल्या निव उमेदवारांचे आकडेही गगनाला भिडवले. हे पाप लपून राहिलेलं नाही. म्हणून या देशात यापुढे होणाऱ्या कोणत्याही निवडणुकीत कोणत्याही ठिकाणी ई व्ही एमचा वापर करण्यात येऊ नये, कारण जिथे ई व्ही एम मशीन जन्मली त्या देशातही याचा वापर केला जात नाही.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.